मी दर्शना भगत दळवी, इयत्ता सातवी क ची विद्यार्थिनी, आपल्यासमोर श्यामची आई या कथामालेतील तिसरी कथा मुकी फुलं ही सादर करणार आहे. आमचं कोकण म्हणजे निसर्ग सौंदर्याची खाण. डोंगर, दऱ्या, झाडं, फुलं खूप निरनिराळ्या रंगाची. पावसाळ्यात आमच्या गावी अनेक प्रकारची फुलं फुलत, विशेषतः गणपतीच्या दिवसात. जांभळ्या गुलबक्षींच्या फुलांचा मोठ्यात मोठा हार गणपतीला घालायची आम्हा मुलांत चढाओढ असायची. सुई दोरा न वापरता दांडे एकमेकात अडकवून हार करता यायचा. दुसरा विशेष हा की ही फुलं सकाळऐवजी सायंकाळी फुलायची. त्यामुळं शाळा सुटली की आम्ही मित्र दप्तर टाकून मिळतील तेवढे फुलं आणून त्यांचे हार बनवायचो. पण माझा हार नेहमी मोठा असायचा. मित्रांना हे खटकायचं. एके रविवारी शाळा नसल्याने माझे मित्र माझ्या आधी बाहेर पडले आणि त्यांनी मला एक सुद्धा फुल ठेवलं. मी चिडलो, याचा वचपा काढायचं ठरवलं. ही फुलं चार नंतर फुलतात म्हणून मी तीन वाजताच बाहेर पडलो. तीन वाजताच बाहेर पडलो. पण झाडावर साऱ्या कळ्याच. कळ्या पाहून माझ्या मनात विचार आला, कळ्या तर कळ्या, त्याचं तोडून तांबड्यात पाण्यात उमलत ठेवलं. मी साऱ्या कळ्या तोडल्या आणि फडक्यात भरून घरी आणून तांबड्यात पाण्यात उमलायला ठेवल्या. पण तास झाला, एकही फुल फुललं नाही. मला पाहून आई म्हणाली, अरे श्याम, फुलं तोडायला जायचं आहे ना? मी गर्वात होतो, म्हणालो, आई हे बघ, मी सगळ्यांच्या आधी सगळ्या कळ्या तोडून आणल्या. कळ्या पाहून आईला धक्काच बसला. आई रागातच म्हणाली, अरे श्याम, फुलं म्हणजे झाडांची मुलं, ती जन्मण्याआधीच तू तोडून आणलीस, मोठी चूक केलीस. आणि एवढी फुलं हवीतच कशाला? देवाला काय एक सुद्धा फुल पुरतं? आणि मित्रांच्या घरची फुलं न विचारता आणलीस, अशी चोरीची फुलं देवाला चालतील का? या आईच्या या चारच वाक्यांचा माझ्या मनावर मोठा परिणाम झाला. पुढं आयुष्यात मी कधीही एकही कळी तोडली नाही. त्यांना झाडावरच हसू दिलं, डोलू दिलं, फुलू दिलं. धन्यवाद.